लाडकी बहीण योजनेचा प्रोत्साहन भत्ता द्या, अंगणवाडी व बालवाडी कर्मचारी आयटक संघटनेची मागणी. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, प्रतिनिधी बाबूराव कांबळे आणि मी सहसंपादक आदिल शेख. महाराष्ट्र शासनाने राबविलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गतचे गावातील महिलांचे अर्ज भरून ऑनलाईन करण्याचे काम अंगणवाडी सेविका, बालवाडी व मदतनीस मिळून पूर्ण केले. त्यावेळी महाराष्ट्र शासनाने प्रोत्साहन भत्ता म्हणून पन्नास रुपये प्रति फॉर्म मोबदला देण्याचे जाहीर केले होते. याबाबत यवतमाळ जिल्ह्यातील इतर सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाकडून प्रोत्साहन भत्त्याची रक्कम वाटप करण्यात आलेली आहे. परंतु एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय दिग्रस यांनी अद्याप वाटप केले नसल्याने लाडकी बहीण योजनेचा प्रोत्साहन भत्ता द्या अशी मागणी दिग्रस अंगणवाडी व बालवाडी कर्मचारी आयटक संघटनेच्या वतीने दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नायब तहसीलदार रामेश्वर टुपोने यांना निवेदन देण्यात आले. एकात्मिक बाल विकास प्रकल्प दिग्रस यांच्याकडे प्रोत्साहन भत्त्याचा निधी एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाला असून अद्यापपर्यंत वाटप करण्यात आलेला नाही. याबाबत अंगणवाडी व बालवाडी कर्मचारी आयटक संघटनेकडून प्रोत्साहन भत्त्याची मागणी केली असता एकात्मिक बाल विकास प्रकल्प कार्यालय दिग्रस कार्यालयाकडून प्रोत्साहन भत्त्याबाबत कसलाही प्रतिसाद मिळाला नसून अद्यापपर्यंत प्रोत्साहन भत्त्याचा लाभापासून कर्मचारी वंचित ठेवल्याचे निवेदन अंगणवाडी व बालवाडी कर्मचारी आयटक संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयात देण्यात आले. निवेदन देतेवेळी रचना जाधव, रमा गजवार, माया गायकवाड, सुनीता पवार, यमुना तामसे, संगीता राठोड, अनुसया वाटोळे आदी अंगणवाडी व बालवाडी कर्मचारी आयटक संघटनेच्या महिला उपस्थित होत्या.
आम्ही अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने तहसील कार्यालयामध्ये आलेलो आहे. तहसीलदार आणि तहसीलदाराच्या थ्रू कलेक्टरला निवेदन द्यायला. विषय आमचा हा आहे की जे आम्ही लाडक्या बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरले आहे ते आम्हाला गव्हर्नमेंटनी पन्नास रुपये प्रति लाभार्थी म्हणून एक हे द्यायचं ठरविलं होता, प्रोत्साहनपर भत्ता, तर तो आम्हाला अद्यापही मिळाला नाही. आणि आमच्या ऑफिसला एप्रिल पंचवीसला हा भत्ता येऊन पडलेला आहे, पण आम्हाला देण्यात टाळाटाळ होत आहे. वारंवार विचारणा केली असता आम्हाला योग्य ते उत्तर मिळत नाही आहे. आणि ते काम केल्यानंतर लगेच आता मातृवंदनेचं काम आमच्याकडे आलेलं आहे. आम्हाला केलेल्या कामाचाच मोबदला मिळत नाही आहे. तर आम्ही आमच्या पोटतिडकी, आमच्या सगळ्या भगिनी गरीब घरच्या आहे, सगळ्या मानधनावर आहे, मानधनही वेळेवर होत नाही आणि केलेल्या कामाचा सुद्धा मोबदला मिळत नाही. तर आम्ही काय करावं, ह्यासाठी आम्ही आज इथे निवेदन द्यायला आलो आहे तहसीलदार साहेबांकडे.